आधी लेंग घेऊया लेईंग लेंग लेईंग लेंग झाल्यानंतर लेईंग झाल्यानंतर लेंग झाल्यानंतर मुला अध्यक्ष महाराज आज आपण आम्हाला जे कामकाज पत्रिका मिळाली अध्यक्ष महाराज हे एवढी कामकाज पत्रिका मी माझ्या एवढ्या वर्षाच्या या विधिमंडळाच्या कामकाजात कधीच पाहिली नाही जवळपास छत्तीस लक्षवेधी आहेत अध्यक्ष महाराज स्पेशल आणि रेग्युलर सिटिंग, सिटिंग ने ने है। मी सांगतो ना त्यातल्या बऱ्याचशा सकाळी अध्यक्ष महाराज सत्ता सत्ता पक्ष पक्ष अध्यक्ष महाराज सत्ता पक्ष अध्यक्ष महाराज त्यांचा आणि आमचा दोनशे त्र्याण्णव आमचे पेंडिंग अध्यक्ष महाराज आणि आज आमचा महत्वाचा अधिकाराचा अंतिम आठवडा प्रस्ताव पण अध्यक्ष महाराज या ठिकाणी अध्यक्ष महाराज आपण मी मगाशी आल्या आल्या आपल्याला सांगितलं की काल तर आमच्यावर अन्याय झालाच पण आज अन्याय आम्हाला करू नका असं आमचं तुम्हाला मगाशी मी म्हणालो ते माझं सूचक लाईन होते अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज अंतिम आठवडा प्रस्ताव आज आलेलं आहे आज एक बिल पण आपण आणलेलं आहे घाई अजून ते पिझोन मध्ये पण आम्हाला ते बिल पाहायला मिळालं नाही काय नेमका उद्देश आहे तो अध्यक्ष महाराज माझा आपल्याला एवढंच आम्हाला म्हणणं आहे की दोन वाजता अजून पुन्हा उपराष्ट्रपती महोदय या सभागृहात येत आहेत असं आम्हाला ऐकायला मिळालेलं आहे आपला सेंट्रल हॉल मतदानासाठी तयार आहे असं माहित आहे कामकाज होणार नाही दोन वाजताच्या नंतर असंही आम्हाला माहिती आहे अजून आपल्याकडे नाही आहे अद्याप पण जी माहिती आहे त्याला मी तुम्हाला रेकॉर्डवर आणतो अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज सभागृहाचं हे कामकाज आहे अध्यक्ष महाराज मी तुम्हाला मागच्या वेळेसही एक मागच्या आठवड्यात एक मुद्दा उपस्थित जयभीम नगरचा अध्यक्ष महाराज त्या झोपडपट्ट्यांना काहीच नाही आहे अध्यक्ष महाराज मी काल आझाद मैदानावर गेलो अध्यक्ष महाराज या मुंबई शहरामध्ये पावसामध्ये सगळ्या लोकांची घरं पाडण्याचं काम चालू आहे अध्यक्ष महाराज लोकांच्या डोळ्यात अश्रू आहे अध्यक्ष महाराज आम्हाला आमचं काही इथं राजकारण करायला नाही आलो अध्यक्ष महाराज जनतेचे प्रश्न सोडवायला आलो आम्हाला तुम्ही न्याय द्या अध्यक्ष तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे या सरकारकडून तर नाहीच आहे नाना भाऊ आपण ती उद्या बैठक घेत आहोत कशाची मला हे कामकाज अंतिम आठवडा प्रस्तावावर आमची पण आपण घेणारच आहोत मी कधीच नाही कसं घेणार कसं घेणार हे बघा आपण प्रायोरिटी ऐकून घ्या वेळेचं नियोजन ऐकून घ्या थोडं थोडक्यात वेळेचं नियोजन तर ऐकून घ्या अध्यक्ष महोदय सन्मानीय नाना पटोले साहेबांनी हा जो पाइंड अप प्रोसिजरच्या माध्यमातून आपलं लक्ष याकडे वेधलं आहे अध्यक्ष महोदय आपण इतके वर्ष झालेत आपणही सभागृहात काम करत आहे आम्ही पण आत्ता पंचवीस सव्वीस वर्ष झालेत आम्हालाही सव्वीस वर्ष सुरू आहे अध्यक्ष महोदय विषय असा आहे आम्ही पण आता इतके वर्ष काम, काम करत असताना सभागृहाच्यामध्ये कामकाज किती तासासाठी किती असावं सोड आणि काही स्ट्रॅटेजी ठरवून मी हेतुआरोप करत नाही आपल्या मला वाटतं की विरोधकांच्या प्रस्तावावर चर्चा होऊ नये अशी सत्ताधारीची काही स्ट्रॅटेजी दिसली अध्यक्ष महोदय पहिल्या आठवड्यापासून आपण जर कामकाजाची पद्धत पाहिली तर त्यामध्ये दोन दिवस या आठवड्यातले वाया घडवले सोमवारचा दिवस गेला काल तर चक्क सत्ताधाऱ्यांनी सभागृह बंद पाडला हे नाव तुमचं ग्रेनिज बुकात नोंद होईल त्याची सत्ताधाऱ्यांनी दिवसभराचं कामकाज चालू दिलं ठीक आहे काय वाहत झालं त्याचा विषय अध्यक्ष महोदय मी नाव घेतलं नाही त्यामुळे मंत्र्यांनी उभं राहायचा अधिकार नाही अधिकार मंत्र्यांना उभं राहून असा क्रॉस करता येत नाही हे जे काही पद्धत आहे मंत्री लगेच उभे होतात ही कुठली पद्धत आहे आम्ही ज्यावेळेस पटकन उभे राहायचा ही काय मदत आहे अध्यक्ष मोरे म्हणून थांबवा माझं म्हणणं पूर्ण ऐकून घ्या माझं म्हणणं पूर्ण ऐकून घ्या अध्यक्ष मोरे काल दिवस गेला परवाचा सोमवार दिवस गेला वर्किंग पिरेड काढा अध्यक्षामध्ये काम कामकाजाचं पिरियड काढा आज तीन आठवड्याच्या कामामध्ये आमचे तीन प्रस्ताव विरोधकांचे तीन सत्ताधाऱ्यांचे तीन प्रस्ताव अंतिम आठवडा हा त्यामध्ये आला एका याच्यावर आपण कॅल्क्युलेट करा आपण साधारणतः अडीच अडीच तास पाच तास देता एकाला एका प्रस्तावावर चर्चा करायला पाच तास देत आहे सहा प्रस्तावर चर्चा करायला तीस तास लागणार आहे दोघांच्याही मिळून अडीच पाच असे तीस तास तुमच्या लक्षवेधीवर जर तीन मिनिट धरले तर छत्तीस लक्षवेधी म्हणजे किमान दोन तास बिल मांडले गेलं आहे बिलावर चर्चा साधारणतः काही कमी जास्त झाली तरी दास वर दीड तास त्याचा विषय केला अध्यक्ष महोदय मला विनंती आहे आपली उद्या मतदान आहे उद्या कामकाज किती वेळेला माहित नाही आज महामहिम आमच्या आपल्या उपराष्ट्रपती महोदयांचा याच सभागृहात आहे दोन वाजता आपण सेक्युरिटीच्या साठी कारण करून आपण दोन वाजताच सगळी बाकीच्या बाहेर काढणार आहे ठीक आहे तुम्ही सभागृहात आम्हाला जी माहिती, माहिती सांगायला पाहिजे ती मिळाली नाही चूक झाली असेल आमची ठीक आहे आपण पाच वाजता बंद करणार सभागृह त्यानंतर आपण त्या महामाहीम आपल्या उपराष्ट्रपतींच्या महोदयांच्या सन्मानार्थ काही भोजन चहा पण ठेवलाय याच्यात वेळ जाईल म्हणजे आज कामकाज किती तास होईल म्हणून आमची माझं कामकाज या निमित्तानं दिवस आपण वाया घालवले हे सभागृह किमान एक दिवस तरी वाढवण्यासाठी तयारी ठेवा ना सत्ताधाऱ्यांनी ठेवावी आणि आम्ही ठेवू हा हे चालली पाहिजेत आमच्या कुठल्याही प्रस्तावावर चर्चेला सुरुवात झालेल्या महोदय मागचा आठोळा आणि या विषयावरती आपण आता गेली दहा मिनिटं चर्चा केली आहे मी आपल्याला थोडी माहिती देऊ इच्छितो बसून घ्या बसून घ्या बसून घ्या हे बघा सर्वप्रथम विरोधी नेते आपण जी आता भावना व्यक्त केली की लक्षवेधी लावून आपल्या प्रस्तावावर चर्चा होऊ नये असं काहीतरी विचार आहे हा अत्यंत चुकीचा विचार आहे मी आपल्याला सांगू इच्छितो सत्ता विरोधी पक्षाचा पूर्ण प्रस्ताव एक आपण चर्चेला घेऊन संपवलेला आहे सत्तारूढ पक्षाचा एकही एक प्रस्ताव आपण अजून संपवलेला नाहीये एक नंबर दोन आपण आज जी भूमिका मांडली की लक्षवेधीना प्रायोरिटी देऊ नये प्रस्तावाना प्रायोरिटी द्यायला पाहिजे त्याच्याशी मी सहमत आहे आपण केवळ एक तास लक्षवेधीसाठी देणार आहोत त्या एका तासात जेवढ्या लक्षवेधी होतात तेवढ्या आपण घेऊ ते त्यानंतर आपण प्रस्तावावरती चर्चा चालू करू महामहीम महामहीम उपराष्ट्रपती आज विधी विधान भवनात येणार आहेत आणि विधानसभेच्या या सभागृहात दोन्ही सभागृहाच्या सदस्यांबरोबर ते त्यांना संबोधित करणार आहेत त्यावेळेला पाच वाजता हा कार्यक्रम आपण घेतलेला आहे आपण हाऊस साधारण चार वाजता अडचण करू आणि साडेसहा वाजता आपण सभागृहाचं कामकाज कर चालू करणार आहोत आणि तुमचा प्रस्ताव संपेसपर्यंत सभागृहाचं कामकाज मी चालू ठेवीन चला असा अध्यक्ष महोदय की माननीय उपराष्ट्रपती महोदय इथं येणार आहेत आणि ते विधानसभेमध्ये येणार आहेत म्हणजे या सभाग्रामध्ये येणार आहेत आणि दोन्ही सभागृहाच्या सदस्यांना इथं ते संबोधित करणार आहेत अध्यक्ष महोदय मला माहित नाही पण तीस वर्षामध्ये किंवा चाळीस पन्नास वर्षामध्ये असं कधी घडलंय विधान असेल तर आम्हाला सांगा की इथं दोन्ही सदस्याचे वास्तविक सेंट्रल हॉलमध्ये तो घेतला पाहिजे कार्यक्रम इथं कसे येऊ शकतात दोन्ही सभासद आणि इथं कसं काय स्टेज येऊ शकतो असं पूर्वी झालंय का असं झालं असेल तर आम्हाला सांगा आमचं काय म्हणणं नाही झालंय का सांगा ठीक आहे सन्मान्य भास्करराव जाधवांनी जो मुद्दा इकडे उपस्थित केला त्यावरती मी सभागृहाला अवगत करू इच्छितो की उद्या मतदान असल्यामुळे हो सेंट्रल हॉल हा आपण इलेक्शन कमिशनच्या ताब्यात दिला आहे आणि तिकडे उद्या विधान परिषदेचं मतदान होणार आहे एक त्यामुळे तो आज उपलब्ध नाही यापूर्वीही या, या सभागृहात अगदी गेल्या वर्षी सीपीए चा म्हणजे आपला संपूर्ण प्रिसाइडिंग ऑफिसर्स कॉन्फरन्स हा पण इकडे घेण्यात आलेला आणि त्या आधीचे पण ज्या कार्यक्रम घेतले गेले त्याची मी यादी आपल्याला देईन अध्यक्ष महाराज चुकीचं रेकॉर्ड वर अध्यक्ष महाराज एक बघा अध्यक्ष महाराज बरोबर आहे आपण अनेक सेशन इथं करतोय तुम्ही सांगितलं ते रेकॉर्डला आहे अध्यक्ष महाराज आपण अधिवेशनात आहोत अध्यक्ष महाराज अधिवेशनात आहो आणि उपराष्ट्रपती म्हणजे काय मोठे झालं का महत्वाची का जनता महत्वाची जनतेचे प्रश्न महत्वाचे जनताचे प्रश्न कशा म्हणजे कुठला प्रश्नापेक्षा तुमचं ते महत्वाचं आहे का जनतेच्या प्रश्नापेक्षा महत्वाचं आहे जसे वडेट्टीवार साहेब झाले आम्हाला तीस वर्ष झाले उपराष्ट्रपती महोदय दोन गोष्टी आहेत एक तर निवडणूक उद्या आहे तिथं निवडणुकीची तयारी आहे अध्यक्ष महाराजांनी सांगितलं आणि उपराष्ट्रपती महोदय हे अधिवेशन असताना पहिल्यांदा येत आहे आणि त्यांना सुरक्षा किंवा इतर सर्व अधिवेशनाच्या कालावधीचा विचार करून अपघाता हा अधिकार आहे की या सभागृहामध्ये त्यांना निमंत्रित करून कार्यक्रम इथं घेता येतो आपण माझ्या व्यक्तिगत रीतीने वाटत कि एक उपराष्ट्रपती महोदय हे सर्वोच्च पदातील पाच सहा पदापैकी एक असताना भास्करराव कोणत्याही गोष्टीत गंमत करणं उचित नाही तुम्ही इतक्या पक्षाचा अनुभव घेऊन आला आहात तुमच्या पाशी तर इतर पक्षाचा अनुभव आहे ठीक आहे आता राहू दे